पवित्र श्रावण महिन्यात खास महिलांकरिता त्यांच्यातील सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडी खालापूर तालुका आणि खालापूर शहर यांच्या वतीने श्रावण सरी नृत्य स्पर्धा 2024चे आयोजन नुकतेच पार पडले. यावेळी महिलांच्या 11 ग्रुपने या स्पर्धेत सहभाग नोंदविला असून ही स्पर्धा मोहपाडा येथील जनता विद्यालय येथे पार पडली. या स्पर्धेचे प्रथम क्रमांकाचे मानकरी सखी ग्रुप कांबे हे ठरले असून नवदुर्गा रसायनीने द्वितीय तर नारायणी खोपोली ग्रुपने तृतीय क्रमांकाचे पारितोषिक पटकावले आहे. तसेच आंबे स्मृती मोठा गट आणि आई चामुंडा या दोन्ही ग्रुपला उत्तेजनार्थ पारितोषिकाने सन्मानित करण्यात आले. यावेळी प्रथम क्रमांक पटकावणाऱ्या सखी ग्रुप कांबे यांना 10,000 रुपये रोख रक्कम आणि सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. तर नवदुर्गा रसायनी या द्वितीय क्रमांकास 7,000 रुपये रोख रक्कम आणि सन्मानचिन्ह, तर नारायणी खोपोली ग्रुप तृतीय क्रमांकास 5,000 रुपये रोख रक्कम आणि सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच उत्तेजनार्थ दोन्ही ग्रुपला 3,000 रुपये आणि सन्मानचिन्ह देण्यात आले. ही स्पर्धा राष्ट्रवादी काँग्रेसचे रायगड जिल्हाध्यक्ष मधुकर पाटील, महिला रायगड जिल्हाध्यक्षा उमा संदीप मुंडे, पद्मा पाटील, संतोष बैलमारे, प्राची पाटील, वैशाली जाधव यांच्या मार्गदर्शनाद्वारे वर्षा पाटील, अंजू सरकार, शारदा काळे, शिल्पा सुर्वे, दर्शना म्हात्रे, विनया मुंडे, रेश्मा खाने, सारिका कांबळे यांच्या सुंदर नियोजनाद्वारे व्यवस्थित पार पाडली. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष चौधरी यांनी केले. यावेळी प्रमुख मान्यवर म्हणून डॉक्टर श्रीमती रेगे, डॉक्टर रश्मी बागडे, ऋतुजा भोसले, माजी सरपंच ताई पवार, अंजना भोईर, सुरेखा जाधव, यादव मॅडम, शुभांगी आहिर, मालती वाघमारे, समिता थोरात, संगीता पांगत यांच्यासह राष्ट्रवादी महिला ग्रुपच्या सर्व महिला कार्यकर्त्या या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित होत्या. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, रसायनी.